MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
न्यु.इग्लिश हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय राळेगाव येथे वार्षिक स्नेहसंमेलन. स्नेहसंमेलनाला खासदार संजय देशमुख यांनी दिली भेट. राळेगाव येथे न्यू इंग्लिश हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय राळेगाव येथे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आलाय. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा व आपल्या शाळेमधून प्रतिभावंत कलाकार निर्माण व्हावे या उदात्त हेतूने न्यू इंग्लिश हायस्कूल व ज्युनियर कॉलेज येथे स्नेहसंमेलन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये शाळेतील विद्यार्थ्यांनी हिंदी, मराठी चित्रपट गीते, पारंपरिक आदिवासी नृत्य गीते, अंधश्रद्धा निर्मूलन, शिक्षणाचे महत्त्व छोट्या छोट्या नाटकांच्या माध्यमातून उपस्थित प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. या स्नेहसंमेलनाला खासदार संजय देशमुख, यवतमाळ वाशिम यांनी भेट दिली व विद्यार्थ्यांवर कौतुकांची थाप ठेवली. विद्यार्थ्यांना चांगले शिक्षण घेऊन उच्च पदावर जाऊन सामाजिक कार्य केले पाहिजे असे मनोगत व्यक्त केले. यावेळी अरविंद वाढोणकर, जिल्हाध्यक्ष ओबीसी सेल यवतमाळ, विनोद काकडे, तालुका प्रमुख शिवसेना उबाठा गट, इम्रान पठाण, राळेगाव शहर प्रमुख शिवसेना उबाठा, विशाल खत्री, उपविभागीय अधिकारी राळेगाव, केशव पवार, गट विकास अधिकारी पंचायत समिती राळेगाव, तसेच न्यू इंग्लिश हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य व शिक्षक वृंद व कर्मचारी तसेच विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होत्या. MAREGAON WARTA, Javed Shaikh, Ralegaon, Yavatmal.